एका अल्पवयीन मुलीला पोशाख घेऊन देण्याचे आमिष दाखवून दूर अंधारात नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि पुन्हा या घटनेची वाच्यता न करण्याबद्दल तिला चाकूने धमकावल्याबद्दल राहुल गुरुदास तांबे, वय वर्ष चौतीस, राहणार बार्शी यास विशेष जिल्हा न्यायाधीश जे सी जगदाळे यांनी दोषी ठरवून वीस वर्षे सक्त मजुरीसह एक लाख पाच हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. पीडित अल्पवयीन मुलगी चोवीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी सायंकाळी बार्शी आपल्या मावशीच्या घरी एकटीच असताना ओळखीचा आरोपी राहुल तांबे यांनी घरात घेऊन तिला पोशाख घेऊन देण्याचे आमिष दाखविले आणि दुचाकीवर बसवून तिला एका नाल्याजवळ निर्जन ठिकाणी अंधारात नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. नंतर त्याने पीडित मुलीच्या पोटावर चाकू लावत घटनेची वाच्यता केल्यास ठार मारण्याची धमकी दिली. त्यामुळे घाबरलेली मुलगी पीडित घरात कोणाशीही बोलत नव्हती. तिने जेवणही सोडले होते. तेव्हा मावशी आणि आईने विश्वासात घेऊन विचारपूस केली असता घडलेल्या प्रकाराची सर्व हकीकत सांगितली. त्यानुसार तिच्या आईने तात्काळ बार्शी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद नोंदवली होती. त्यानुसार बलात्कार, बाललैंगिक अत्याचार आणि अनुसूचित जाती व जमाती अत्याचाराच्या आरोपाखाली आरोपीला अटक झाली होती. या गुन्ह्याचा तपास तत्कालीन उपविभागीय पोलीस अधीक्षक जालिंदर नालकुल यांनी करून आरोपीविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. या खटल्याच्या सुनावणीच्या वेळी सरकारतर्फे ॲडव्होकेट प्रदीप बोचरे यांनी अकरा साक्षीदार तपासले. सरकारी पुरावा साबित झाल्याने विशेष न्यायालयाने आरोपी राहुल तांबे यास दोषी ठरवून वीस वर्षे सक्त मजुरी व एक लाख पाच हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. दंडाच्या रकमेतून पीडित मुलीला पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई अदा करण्याचाही आदेश न्यायालयाने दिला आहे.